नमस्कार, मी amol joshi, zero our तुम्हा सर्वांचं स्वागत. 2024च्या जानेवारी महिन्यामध्ये मनोज जरांगे हजारो आंदोलकांसह नवी मुंबईमध्ये धडकले. तिथे तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde सरकारनं दिलेल्या आश्वासनानंतर ते माघारी फिरले. त्यानंतर maharashtra मध्ये बरंच काही घडून गेलं. लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या आणि आता पुन्हा एकदा मनोज जरांगे मुंबईमध्ये दाखल होण्यासाठी सज्ज झाले. पुढच्या 2 दिवसात सरकारनं आपल्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर मुंबईतील आझाद मैदानावर धडकण्याची सगळी तयारी त्यांनी पूर्ण केली आहे. मराठा कुणबी एकच असल्याचा GR सरकारनं काढावा आणि कुणब्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देणाऱ्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी या त्यांच्या 2 प्रमुख मागण्या. यासोबत इतरही अनेक मागण्या आहेतच. या मागण्या सरकारकडून मान्य करवून घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी फिरणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. दुसरीकडे मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर सरकार उलथवून टाकण्याचा इशारा देखील त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिला. पुढच्या काही तासात म्हणजे गणेश चतुर्थीच्या सकाळी जरांगे antarwali हून मुंबईसाठी 2 दिवसांचा प्रवास सुरू करणार आहेत. या सगळ्यामध्ये मनोज जरांगेंची भाषा हा देखील चर्चेचा विषय आज दिवसभर ठरला. त्यांनी मुख्यमंत्र्यांना इशारा देताना वापरलेल्या भाषेवरून भाजप नेत्यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आणि त्यानंतर जरांगेंनी त्याबाबत स्पष्टीकरण सुद्धा दिलं. अजितदादांचे कार्यकर्ते मनोज जरांगेंच्या मांडीला मांडी लावून बसतात असं म्हणत ओबीसी आंदोलक laxman hake यांनी जरांगेंवर टीका केली आहे. मुंबईत सुद्धा ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीमध्ये आता मराठा आरक्षणाचं हे वादळ दाखल होणार आहे आणि त्यामुळे सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. आणि याच अनुषंगानं आहे आजचा आपला पहिला प्रश्न आणि तो पाहण्यासाठी जाऊया. मात्र त्यापूर्वी आपण बघूया की मनोज जरांगेंनी जो अल्टिमेटम दिलेला आहे तो अल्टिमेटम फार महत्त्वाचा आहे. तो अल्टिमेटम काय आपण बघूया.
आजचे दिवस तुम्हाला प्रेमानं विनंती करून सांगतो, आणखीन आज आणि उद्याचा दिवस तुमच्या हातात आहे. आम्हाला मुंबईला यायचं नाही, आम्हाला काय करायचं मुंबईला आरक्षणाची अंमलबजावणी केल्यावर. आणखीनही फडणवीस साहेबाला संधी, संधीचं सोनं करा उलट. तुम्हाला वाटतं ओबीसी तुमचे तर मराठे तुमचे होतील, आम्हाला काय घेणं पडलंय राजकारणाचं. पण तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला शेवटचं सांगतो, मी सरकार सुद्धा उलटून टाकू शकतो. तुम्हाला वाटून काय आहे काय नाही, मी माझ्या समाजाच्या लेकराचं रडणं बघितलं, वेदना बघितल्यात, माझ्या जातीचे हाल मी बघितले, मी सोडित नसतो. मग मी जर एकदा 10 वाजता 27 ला antarwali सोडली तर मी मंत्र्या फंत्र्याचं कोणाचंच ऐकत नसतो. मग
तर या अल्टिमेटम नंतर आता आजचा आपला प्रश्न काय आपण बघूया. त्यासाठी जाऊया पोल सेंटरला. बघा आजचा आपला प्रश्न, 2 दिवसांमध्ये निर्णय घ्या नाहीतर मुंबईत धडकणार. मनोज जरांगेंना मुंबईत येण्यापासून सरकार रोखू शकेल काय? होय आणि नाही असे 2 पर्याय आहेत. तुम्हाला योग्य तो पर्याय तुम्ही निवडू शकता. आणि यानंतर ज्या व्यक्तीभोवती ही सगळी चर्चा सुरू आहे ते